स्पर्धा कोणतीही असो, नाव तर एकच गाजतंय, परफेक्ट अकॅडमी. तीही आपल्या सिंधुदुर्गात. जेईई मेन 2020च्या उत्तुंग यशानंतर जेईई मेन 2021मध्ये सुद्धा परफेक्ट अकॅडमी देशात अव्वल. 11वी नीट व जेईच्या प्रवेशासाठी ww.iitperfectacademy.com. 11वीची नवीन बॅच 25 मे 2021पासून.
हरित निर्धार. पृथ्वीवरील हिरवळ हीच पृथ्वीची खरी ओळख. ह्या हिरवळीमधून मानवाला मिळणारा सर्वात महत्त्वाचा घटक हा प्राणवायू आणि प्राणवायूसोबतच अन्नासाठी या हिरवळीच्या आणि तिच्यापासून उत्पन्न होणाऱ्या घटकांचा हरित पुजारी म्हणजे शेतकरी किंवा बागायतदार. महाराष्ट्र राज्य आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा हरित पुजाऱ्यांनी खूप कष्टाने ह्या पृथ्वीवरील भूमीवर एक हिरवी पृथ्वीच उभी केलेली आहे. हीच हरित पृथ्वी समाजापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार म्हणजे हरित निर्धार. माहिती दिली जाईल. हिरवाईचा हा संदेश म्हणजे हरित निर्धार.
नमस्कार, निर्धार न्यूजच्या हरित निर्धारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हरित निर्धारच्या निमित्तानं, आपण कृषीविषयक ही मालिका आहे, या निमित्तानं आपण आज नर्सरीमध्ये आहोत. अशा नर्सरीमध्ये ज्या ज्या नर्सरीमध्ये शोभिवंत फुले आणि इतर जे काही म्हणजे जे आपल्या गार्डनसाठी लागणारी जी काय झाडं आहेत ती त्या झाडं त्या ठिकाणी मिळत आहेत. एक सुगंधी आणि शोभावंत फुलांच्या सानिध्यामध्ये आपण काही काळ असणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रभू सर, ज्यांनी आजपर्यंत अनेक ठिकाणी गार्डन्स पण उभे केले आहेत आणि ह्या नर्सरीला ते जोपासतात. गौरव नर्सरी जी कुडाळ वेंगुर्ला रोडवरती आहे, पिंगुळी काळेपाणे येथे आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नमस्कार प्रभू, आमचा हा निर्धार न्यूजचा हरित निर्धार म्हणून कार्यक्रम आहे.
नमस्कार.
त्यात आम्ही कृषीविषयक मालिका आपण चालवतो आहोत. विविध शेतकरी असतील, नर्सरीधारक असतील आणि अशा पद्धतीचे शोभयंत फुलं वगैरे हे करणारे लोकांशी आपण संवाद साधतो आहोत. आज तुमच्याबरोबर संवाद साधताना खूप आनंद होतोय, कारण तुमच्यासारख्या एका बुजुर्ग व्यक्तीसोबत आपण आज संवाद साधतोय. मला सर्वप्रथम असं सांगा की या क्षेत्रामध्ये तुम्ही कसे काय वळलात?
मला पूर्ण लहानपणापासूनच शेतीविषयक भयंकर प्रेम आणि ते करत असता असता मी काय ॲग्रिकल्चर नाही, परंतु त्याच्यातून जे ज्ञान मला मिळालं ते आतापर्यंत मी ते जोपासत आलो आणि त्याच्यातूनच गार्डन हा विषय मी निवडला.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि आज जवळजवळ बरीच वर्ष मी गार्डनची कामं करतो.
हं, हं. हं, हं.
चार लोकांना रोजगार मिळतो त्या कारणानं आणि त्या आपल्याबरोबर त्यांचे कुटुंब सुखी व्हावीत या हेतूनं हे आम्ही चालू ठेवलेलं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि आमचं जे ही नर्सरी गौरव या नावानं आहे आणि आमचा एक दुसरा फर्म आहे, तो समर्थ गार्डन मेकर्स म्हणून आम्ही फर्म चालवतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
त्याच्यात पूर्णपणे गार्डन करणे, मेंटेनन्स करणे, त्यांना लागणारी खतं, त्याच्यानंतर त्यांना रोग वगैरे त्यांच्या जाण्यासाठी प्रतिकारशक्तीचं म्हणजे आपण गोमूत्र असे जैविक खतं वापरून ते वाढवण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हे जैविक वापरल्या कारणानं आपल्याला समाधान म्हणजे काय, की झाडांपासनं जे काही वायू मिळतात आपल्या शरीरासाठी, त्यांचा उपयोग होतो आपल्यासाठी.
हं, हं. हं, हं.
रासायनिक याच्यात काही वाईट परिणाम होतात, म्हणून रासायनिक आमच्याकडे वापरलं जात नाही.
नक्की.
आणि दुसरं म्हणजे याच्याबरोबर निसर्गनिर्मिती हा मोठा विषय आहे आणि हा निसर्गनिर्मितीसाठी गोरगरिबापासून मोठ्या लोकांपर्यंत त्यांना उपयोग व्हावा या दृष्टिकोनातनं आम्ही इथे डेपो करून ठेवलेला आहे झाडांचा.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. नक्की.
त्यांना लागेल त्या त्या पद्धतीत त्या त्या प्राईजमध्ये, म्हणजे कमी प्राईजमध्ये त्यांना मिळावी याचा आम्ही खूप विचार करून केलेला आहे.
हं, हं. बरोबर. मग ही जी नर्सरी आहे ती कधीपासून उभी केली तुम्ही? म्हणजे गौरव नर्सरी जी आहे आपल्या, हां, 4 वर्ष झाली.
हे 4 वर्ष झाली.
म्हणजे काय काय आहे या नर्सरीमध्ये?
या नर्सरीमध्ये गुलाब, काही बॉर्डरसाठी झाडं आहेत, म्हणजे व्हेरिकेटेड दगड, अल्मेंडा, त्यानंतर मिनी तगर, त्यानंतर गंगा जमुना, अशी ही बॉर्डरसाठी झाडं वापरली जातात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर राऊंडसाठी काही ही आहेत, ती पोकियासारखी झाडं वापरली जातात.
हं, हं.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या लिली आहेत.
हं, हं.
त्यानंतर बांबू ग्रास म्हणून एक हे येतं ते, त्याच्यानंतर लॉन, कोरियन लॉन, पासपालम लॉन हे आमच्याकडे मिळतात.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर एक सगळ्यात मस्त म्हणजे घराच्या जवळ लावल्यानंतर सुगंध त्याचा यायला पाहिजे, घरात जेवण काय केलं आहे हे बाहेरच्या सुगंधावरून लोकांच्या लक्षात यायला पाहिजे, म्हणून लसूण क्रेप म्हणून आमच्याकडे चांगल्यापैकी एक जातीची वेल आहे.
हं, हं. अच्छा. वेल आहे.
ती फुलल्यानंतर एक राणी कलरची फुलं येतात त्याला घोसानी आणि त्याचा सुगंध एवढा लक्ष्मीसारखा घरात आणि बाहेर खूप दरवळत असतो.
हं, हं. हं, हं.
आज जरी त्याचं पान असं कुठून बघितलं तरी त्याला सुंदरपैकी वास येतो. त्याच्यानंतर सोनचाफा, कवठी चाफा, कोडिका चाफा, त्याच्यानंतर लाल देवचाफा, पांढरा देवचाफा, असे चाफ्याचे 5-6 प्रकार असतात आमच्याकडे आणि ते आम्हाला कायम लागतात.
हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा.
त्यानंतर कृष्णकमळ, त्यानंतर सुपारीच्या जाती असतात आमच्याकडे, कारण गार्डनमध्ये आम्हाला सुपारी ही लावावीच लागते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण एक बॉर्डर केली की बॉर्डर ही खाली 2.5 ते 3 फुटापर्यंत राहते, वरचा भाग रिकामी राहतो.
हं. हं. हं.
म्हणून त्याच्यासाठी आमच्याकडे <clears throat> Mohitnagar म्हणून मोटकी एक 6 फुटावर धरणारी आणि 3.5 ते 4 वर्षात त्याला फळं येणारी अशी मोहितनगर म्हणून सुपारीची जात आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर मंगला, श्रीवर्धन या सुपारीच्या जाती आम्ही ठेवतो. तसंच जर बघितलं तर आज बाजार मार्केटमध्ये खूप त्याला डिमांड आहे. ज्या झाडाचा कळा 3 पासून 3,750 रुपयापर्यंत
हं. हं, हं.
विकला जातो, असे ते सुगंधी झाड.
अच्छा. हं.
त्या सुगंधी झाडाचं आज आमच्याकडे कलमं मिळतात आणि ती कलमं आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला लावायला सांगतो, कारण त्याचा ओळेसरही लोक डोक्यात माळतात आणि त्याचा खूप उपयोग होतो, कारण त्या सुगंधी कळ्यापासनं अत्तर वगैरे केलं जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हो, हो.
त्यानंतर काही चंदनाचे भाग आहेत, पांढरं चंदन, तांबडं चंदन, त्याच्यानंतर कृष्णकमळ.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर बागेत आल्यानंतर कसं घरासमोर 10 वाजले की सगळी हिरवी झाडं दिसली तर लोकांना बरं वाटत नसतं, म्हणून त्याच्यासाठी ऑफिस टाईम सकाळी 10 ते 5 पर्यंत ती फुलं कायम फुलत असतात, हे बाजूलाच आहेत काय.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर चिनी गुलाब म्हणून त्याला म्हणतात आणि ती सुद्धा सकाळी 10 वाजता उगवतात, संध्याकाळी मावळतात.
हं, हं. हं, हं.
अशा काही. त्यानंतर मिरवेलीच्या जाती ज्या आहेत त्या अनेक जाती आहेत आणि त्याच्यापासून लोकांना प्रवृत्त करून त्यांनी त्या लावाव्यात आणि त्याप्रमाणे त्यांना उत्पन्न मिळावं याच्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
नक्की, नक्की.
काय
मगाशी म्हणालात तुम्ही समर्थ गार्डन मेकर्स, याचं काय कुठे-कुठे तुम्ही कामं केलेली आहेत जिल्ह्यामध्ये?
गार्डन मेकर जिल्ह्यामध्ये ओरोसला
हं.
सचिन राव म्हणून जे आहेत त्यांच्या घरी तिथं त्यांचं गार्डन करून दिलेलं आहे.
हां, हां. हं.
त्यानंतर कुडाळ सांगेरडेवाडीत
हं, हं.
आचरेकर म्हणून
हं, हं.
ऋषिकेश आचरेकर काहीतरी त्यांचं नाव आहे, ते आचरेकर आम्ही म्हणतो त्यांना, त्यांचं एक गार्डन करून दिलेलं आहे.
बरोबर.
त्यानंतर तिथून बाहेर पडल्यानंतर नेरूरला पोद्दार म्हणून आहेत, त्यांचं गार्डन केलं आहे.
हं. हं. हं, हं.
त्यानंतर नेरूरला तिथंच एक 9 लाखाचं मोठं एक गार्डन करून दिलं आहे, फर्नांडिस म्हणून.
हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर आमचे परिवहनमध्ये तिथं काम करतात एक देसाई म्हणून, त्यांना आम्ही अण्णाच म्हणतो, त्यांचं नावही मला माहीत नाही, तर त्यांचं एक गार्डन केलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर इथे पालकमंत्री उदय सामंत यांचे काका सुरेश सामंत यांच्या घराच्या सभोवती पेवर ब्लॉक, तुळशीचं वृंदावन वगैरे बनवून दिलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर बांदा येथे सध्या आमचं काम चालू आहे, फॉर्च्यून सिटी म्हणून.
हं, हं. हं, हं.
ते झाल्यानंतर पिंगुळी तिठ्यावर आनंदवन दाभोलकर संकुल याच्यातही आम्ही काम करून दिलेलं आहे आणि आता पुढच्या महिन्यापासून ते चालूही होईल आणखी.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर कॉनबॅक कंपनी त्यांचंही काम केलेलं आहे, दळवी कंपनी त्यांचंही काम केलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर वेतुराला दीपक सावंत डॉक्टर त्यांचंही काम करून दिलेलं आहे.
हं, हं, हं. हं.
अशी नावं घेतली तर खूप आहेत, पण
खूप आहे. बरीच म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मागणी असते आणि तुमचं कामाचा जो दर्जा आहे त्याच्याप्रमाणे लोकं तुम्हाला बोलवतात.
बोलव.
या नर्सरीचं जे हे आहे ते झाडं आहेत ते कुठपर्यंत जातात? कुठून कोण कोण कुठून कुठून लोकं न्यायला येतात?
आत्ता तुम्हाला सांगतो, तर काल पुण्यावरनं गाडी आली होती, त्याने आमच्याकडे सुपाऱ्या घेऊन गेल्या, म्हणजे पुण्यापर्यंत जातातच.
हं, हं. अच्छा. पुण्यापर्यंत जातात.
दिल्लीला एक व्यक्ती आहे, ते इथून काही झाडं पार्सल करायला लावतो, तिथे जातात.
हं, हं. हं. हं, हं.
रत्नागिरीत जातात, सिंधुदुर्गात तर आहेच, कुडाळ तालुका, सावंतवाडी तालुका, मालवण तालुका, कणकवली तालुका ही लोकं येऊन घेऊनच जातात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
अशा बऱ्याच ठिकाणी जातात. आमच्या आंबा आणि जर काजू असली असती तर ते आणखी बाहेर गेलं असतं, पण आम्हाला तो ध्यास नाही, कारण ते आम्ही करणार नाही.
हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर नारळाचे जे काही गोष्टी आहेत, नारळसुद्धा काही वेळा आम्हाला गार्डनमध्ये लावून द्यावे लागतात.
हं. हं, हं. हां, बरोबर.
त्याच्यासाठी आम्ही मुबलक आणून ठेवत नाही.
हं, हं.
आमचे मित्र सडवेलकर म्हणून आहेत, त्यांच्याकडनंही केव्हा तरी घेतो, केव्हा तरी बाहेर ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी जर मिळाले आणि तिथल्या तिथे ते यायचं तर तिथूनही घेतो.
हं. बरं. हं, हं.
मग अशा प्रकारे गार्डनचं याच्यासाठी आम्ही वापरतो.
हं, बरोबर. हं, बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीचं आहे. एकूणच आता म्हणजे ह्या सगळ्याची गरज आहे आता. म्हणजे करोनाच्या काळामध्ये हे समजलं की वृक्षांचं किती आपल्याला गरज आहे. म्हणजे आपल्या घराच्या सोबत अवतीभोवती ही गाडी असावी, तसं एक स्वतःचे गार्डन पण असलंच पाहिजे, असा एक एकूण संदेश त्या करोनाच्या काळामध्ये आपल्याला मिळाला.
आमच्या
आणि त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये काही तरुण वळले पाहिजेत, तर त्यासाठी काय सांगाल तुम्ही? शेतीकडे वळले पाहिजे.
बोर्डावरच हे केलेलं आहे. आपल्या बंगल्यासमोर निसर्ग निर्मिती करणे हेच आमचा खरा ध्येय.
नक्की ध्येय, बरोबर.
आणि आजकाल बघितलं तर नोकरी हा व्यवसाय जर आपण जोपासला हा, तर नोकरीसुद्धा करण्याची गरज नाही आणि आपल्याला नोकरी आज मिळत नाही.
बरोबर.
आज बरीच मुलं मार्केटमध्ये रिकामी फिरतात. तर त्यांना सांगायचा आमचा उद्देश काय, की आज तुम्ही कुठल्या तरी ह्याच्यातनं एक निसर्ग निर्मितीच्या ह्याच्यातनं या किंवा कुठेही इतर हे करायला तुम्ही जाऊ नका.
हं, हं, हं,
म्हणजे त्यांच्या पाठी अनेक व्याप करतात ना मुलं.
हं,
तर जर हा धंदा तुम्ही हळूहळू हळूहळू चालू केला तर त्याच्यात खरोखरच तुम्हाला प्रॉफिटेबल मिळेल, तुमचं जीवन सुखी होईल आणि तुमचा संसारही चांगला होईल.
हं, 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 हं.
याच्यासाठी आम्ही बऱ्याच मुलांना आमच्याकडे कामाला घेतो.
बरोबर.
आणि आज नाही म्हटलं तरी आमच्याकडे 700 रुपये मजुरी आहे प्रत्येक कामाला.
हं, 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 हं,
आता आमच्या सीझनवर आम्ही त्यांना बोलवतो, ज्यावेळी कामं नसतात त्यावेळी आम्ही त्यांना सुट्टी देतो.
हं, हं,
पण सीझनवर जरी बोलवलं तरी महिन्याला 15,000 रुपये कुठे जाणार नाही.
हं.
मला वाटतं नोकरी करून कारखान्यात वगैरे नोकरी करून त्यांना किती पैसा मिळतो.
बरोबर.
काय आज कारखानदार आमची परिस्थिती कोरोनाच्या ह्याच्यात खूप कठीण झाली आहे.
बरोबर. बरोबर.
आज बंद करण्याच्या स्थितीत आहेत ते. तर आपल्याला हे बंद करण्याची गरज नाही आहे.
हं, हं,
आपण याच्यातच आपली प्रगती केली.
हं, हं.
झाडांचा आशीर्वाद हाच खरा आमचा
बरोबर.
विश्वास.
बरोबर.
कारण झाडंही त्यांना जोपासतो आपण, त्यांना खत पाणी देतो, त्यांच्यावर हात फिरवतो, त्याच्यातूनच आपल्याला आनंद मिळतो.
बरोबर.
आणि या आनंदासाठीच आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तरी 30-35 वर्ष मी बारीक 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 करत आलो आणि आता या मोठ्या प्रमाणात चालू केलं.
हं, हं. नक्कीच. हे होते गौरव नर्सरीचे मालक प्रभू, ज्यांनी गार्डनमध्ये आणि स्वतःची नर्सरी ते चालवतात, ज्यांची मागणी पुण्यापासून दिल्लीपर्यंत त्यांची मागणी आहे. शिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांच्या जी शोभिवंत फुलं झाडे असतील त्यांच्यासाठी मागणी आहे, जी गार्डनसाठी लागतात त्यासाठी सगळे जे झाडं आहेत ते त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, कुंड्या असतील त्या त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. शिवाय त्याशिवाय ते विविध ठिकाणी ते गार्डनचं करतात आणि अतिशय उत्तमरित्या, सुबकरित्या, आकर्षकरित्या आणि टिकेल असं ते गार्डन बनवतात आणि त्याच्यामुळे त्यांना जिल्ह्यातून मागणी आहे, प्रचंड मागणी आहे. असे आपल्यासोबत होते प्रभू. हरित निर्धारचा हा प्रवास असा चालू राहणार आहे. अनेक लोकांना आपण भेटणार आहोत. प्रभूंसारखे असे अनेक लोक कष्टप्राय जीवन जगतात आणि त्या कष्टप्राय जीवनातून एक नवीन संदेश देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी पण आज संदेश दिला आहे की तरुणांनी या सगळ्या क्षेत्राकडे वळलं पाहिजे. या क्षेत्रामध्ये एक प्रकारचं एक आर्थिक समृद्धी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या हरित निर्धारच्या निमित्तानं आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत नव्या एका शेतकऱ्यासोबत, नव्या एका नर्सरी धारकासोबत, नव्या एका कृषीविषयक काम करणाऱ्या व्यक्तीसोबत आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. एखाद्या मार्गदर्शक तत्वांसोबत आपण पुन्हा एकदा. तुर्तास इथेच आपण थांबतो आहोत. पुन्हा भेटू.
आमच्या निर्धार news वेब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज मिळवण्यासाठी या बेल आयकनला क्लिक करा.